नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, कोणत्याही शाखेचा पदवीधर याच्यासाठी सरकारी नोकरीची संधी आहे. जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर आजच अर्ज करा. कोणती परीक्षा आहे, पात्रता काय आहे, वेतन किती असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही देखील सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी सरळ सेवा भरतीसाठी एक ऑल इन वन बॅच आपण लॉन्च केलेले. या बॅचला एनरोल करण्यासाठी या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ऍप डाउनलोड करून तुम्हाला स्पर्धा परीक्षेविषयी संपूर्ण माहिती तिथं जे आहे तर ते मिळणार आहे. बघूया आपण. बघा, समाज कल्याण आयुक्तालय यांच्या गट क संवर्गातील दोनशे एकोणावीस पदांसाठी भरती आलेली आहे. दोनशे एकोणावीस पदांसाठी तुमच्यापैकी खूप साऱ्या मुलांनी अर्ज केला असेल आणि ज्यांनी अर्ज नाही केलेला आणि ज्यांना माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ज्यांनी अर्ज केलेला आहे तर ते स्किप करून आपले बाकीचे जे व्हिडिओ असतील समाज कल्याण संदर्भात ते देखील बघू शकतात. गट क संवर्गातील दोनशे एकोणावीस पद आलेले. बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, सात दहा दोन हजार चोवीस ची ही जाहिरात आहे. नुकतीच याची मुदतवाढ झालेली आहे. खूप साऱ्या उमेदवारांना वाटलं की ही ऍड गेलेली आहे, त्यांनी फॉर्म भरला नसेल, तर त्यांना सांगू इच्छितो की आता ही तीस नोव्हेंबर पर्यंत चालणार आहे, म्हणून तुम्ही आजच या परीक्षेसाठी जे आहे तर ते तुम्ही अर्ज करा. बघा, कोणती कोणती पदं भरली जाणार आहे, ही संपूर्ण पदं भरली जाणार आहे आणि याची वॅकन्सी डिटेल्स पण आहे. बघा, पहिलं जे पद आहे, बघा पहिलं आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. किती जागा आहेत? पाच जागा आहेत. खूप महत्वाचं पद आहे म्हणून कमी जागा आहे त्याच्या. दुसरं गृहपाल महिला, याच्यात फक्त महिला अर्ज करू शकतात, ब्याण्णव. गृहपाल जनरल याच्यात एकसष्ट जागा आहेत. पुढे चौथं समाज कल्याण निरीक्षक याच्या एकोणचाळीस जागा आहेत, म्हणजे यांचं प्रमोशन झालं तर हे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक होतील काही वर्षात. पाचव्या नंबरला आहे उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघु टंकलेखन यांच्यासाठी तुमच्या जवळ टायपिंग असणं पाहिजे, तुमच्याजवळ लघुलेखनाचं सर्टिफिकेट पाहिजे. परंतु जर आपण कोणत्याही शाखेचा पदवीधर हे म्हणत असू किंवा पदवीधरांसाठी संधी म्हणत असू तर हे पहिले जे चार पद आहेत तर तेच आपण गृहीत धरून आजचा हा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. बघा, वेतन श्रेणी काय असणार आहे? वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक याची वेतन श्रेणी एच चौदा असणार आहे. एच चौदा म्हणजे ज्या पद्धतीने आपलं P S I, S T I, A S O, S R, M P S C कंबाईनची जाहिरात असते, त्याच्यामध्ये जे काही पद असतात ग्रुप बी चे, तर त्यांना देखील हेच वेतन असतं एच चौदा. इथं तुम्हाला एकाच परीक्षेने एच चौदाचं वेतन भेटणार आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. पुढचं आहे गृहपाल अधीक्षक आणि गृहपाल महिला, या दोघांना पण सारखं पेमेंट आहे एच चौदा. म्हणजे ज्या पेमेंटसाठी खूप सारे प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू द्यावे लागतात, तर ती प्रोसेस न करता इथं फक्त एकाच सरळ सेवे परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला डायरेक्टली एच चौदाचं वेतन श्रेणी मिळणार आहे.
पुढे आहे समाज कल्याण निरीक्षक, याचं एक श्रेणी कमी आहे, एस तेरा, चौतीस हजार आठशे ते एक लाख अकरा हजार आठशे एवढं आपल्याला पाहायला मिळतं. बाकी उच्च श्रेणी लघुलेखक आणि लघुटंक लेखक, निम्न श्रेणी लघुलेखक यांच्यासाठी विशेष अर्हता लागते, म्हणून आपण यांचा समावेश केलेला नाही आहे. बघा वयाची अट काय असणार आहे बघा, कमीत कमी तुमचं वय अठरा वर्ष पाहिजे पूर्ण, कमीत कमी, आणि अडोतीस वर्ष हे ओपन साठी आहे. पुन्हा जे कॅटेगरी वाले असतील त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्षांची इथं जे आहे तर ती अट इथं ठेवण्यात आलेली आहे. मग ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, एन टी असेल, S B S, S C B C असेल, कोणतंही असेल त्रेचाळीस वर्ष. ओपन वाल्यांसाठी अडतीस वर्ष आपल्याला इथं बघायला मिळते वयोमर्यादा. आता पात्रता काय असणार बघा, गृहपाल आणि गृहपाल महिला या दोघांसाठी एकच पात्रता असणार आहे. काय, कोणत्याही शाखेचा पदवीधर. बघा कोणत्याही शाखेचा पदवीधर, कोणतीही शाखा तुमची इथं चालणार आहे, त्याच्यासोबत तुमच्याजवळ एम एस सी I टीचं सर्टिफिकेट असणं इथं गरजेचं आहे. पुढचं आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक साठीची पण अट तीच आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर, मग याच्यात इंजिनिअरिंग वाले, मेडिकल वाले, बी ए वाले, बी एस सी वाले, बी कॉम वाले, कोणत्याही शाखाचे असेल, मग वाय सी एम यू असो, इग्नूची असो, रेग्युलर असो, कोणतीही डिग्री तुमची जी आहे तर तिथं व्हॅलिड ठरणार आहे, कारण की कोणत्याही शाखेचा पदवीधर इथं म्हटलेला आहे. पुढे समाज कल्याण निरीक्षक, याला पण काय आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर याला पात्र असू शकतो. म्हणून जे कोणी उमेदवार असतील ज्यांच्याकडे पदवी पूर्ण झालेली आहे त्यांनी नक्कीच समाज कल्याणच्या या ज्या आहेत तर ते यांना अप्लाय करा. आता अप्लाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सगळे फॉर्म व्यवस्थित पद्धतीने भरावे लागतील, म्हणजे याला एक सेपरेट फी भरावी लागेल, वरिष्ठला वेगळी फी भरावी लागेल आणि गृहपालला वेगळी फी भरावी लागेल. आता हे परीक्षा शुल्क किती असतं बघा, हजार रुपये ओपन वाल्यांसाठी आणि कॅटेगरी वाल्यांसाठी म्हणजे S C, S T, O B C, S C B C या सगळ्यांसाठी नऊशे रुपये फी आहे. मग तुम्हाला जर तीन फॉर्म भरायचे असतील ओपन वाल्यांना तर त्यांना तीन हजार रुपये लागते. आलं लक्षात तुम्हाला? आणि माजी सैनिकांना कोणतंही परीक्षा शुल्क इथं राहणार नाही, ते मोफत जे आहे त्यांचा फॉर्म भरू शकतात. परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे? परीक्षा पॅटर्न अत्यंत सिंपल आहे, जो सरळ सेवेचा असतो तोच आहे. बघा चार विषय असतील, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. प्रत्येक विषयावर प्रत्येक सेक्शनवर पंचवीस पंचवीस प्रश्न असतील. पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, शंभर प्रश्न. या शंभर प्रश्नांसाठी तुम्हाला दोन तास एवढा अवधी जो आहे तो तो दिला जाणार आहे. प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी असणार आहे, म्हणजेच एकूण शंभर प्रश्न असतील आणि गुण मात्र दोनशे असतील आणि तुमचं मेरिट लागताना या दोनशे गुणांवर जे आहे तर ते मेरिट लागणार आहे. तर अशा पद्धतीने पदवीधरांसाठी सुवर्ण संधी असलेली समाज कल्याण आयुक्तालयाची संपूर्ण जाहिरात आपण कव्हर केलेली आहे. तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, तोपर्यंत वाट पाहू नका, कारण की ऑलरेडी आता एक्सटेंड केलेली त्याच्या पुढे एक्सटेंड होणार नाही. म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करा. आणि तुम्हाला देखील तयारी करायची असेल येणाऱ्या सर्व सरसेवांसाठी तर तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीची सरसेवा भरती बॅच नक्कीच जॉईन करू शकतात. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण एम पी एस सी असेल, सरसेवा असेल, इतर कोणत्याही परीक्षेविषयीची अपडेट, त्यांचं कॉन्टेंट, त्यांचं नॉलेज तुम्हाला याच चॅनलवर मिळणार आहे. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.